कोटीला नेली.
125 कोटीला? ओ.
प्रमुख पाहुणे श्रीमान चक्रवर्ती आने फलाने साहेब यांच्या समोर आता समूहगीत सादर होईल. समूहगीत सादर करतील वर्ग 7वा ड चे विद्यार्थी. सिद्धार्थ, सुरू कर.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा, हम बुलबुलें हैं इसकी.
ए गुरुजी, तुमच्या मायला तुमच्या हवा हवा ते गाणं.
का काय झालं साहेब?
ते कोणाचं आहे माहितीये का?
हो, इक्बालच.
तुम्हाला इक्बालच गावासला का नाव कोणी सापडलं नाही? सगळ्या राष्ट्रीयत्वाचा इचका झाला तरी आपलं तेच.
पर ह्या गाण्याला काय झालं साहेब?
काय झालं? मुसलमान होता तो, पक्का मुसलमान.
कवी कुणी का असना, पर गाण्याला जात असती वय.
मला शिकू नका.
शेक्सपियर चालतो की आपणाला ख्रिश्चन, आणि तो गुड मॉर्निंग तो तर रोजच घालता की.
गप्पा हो.
मग 15 ऑगस्टला हे गीत बसवलं तर बिघडलं कुठं साहेब?
अहो जरा समजून घ्या गुरुजी, हे असं कोणाचंही गाणं म्हटलं म्हणजे डोसक्यावर बसतात ते आपल्याच.
त्याची चिंता करू नका साहेब, आपल्या देशाच्या परंपरेत तसं काही होत नाही. आपल्या देशाची परंपरा लई गच आहे.
म्हणजे कसं?
आता हे पहा, विटाळ विटाळ वेदासी विटाळ हे पद कोणाचं?
चोखोबांचं
चोखोबा महार होते तरी आपण त्यांचं हे पद भजनात म्हणतोच ना.
म्हणतो.
म्हणून आपण जो महार मांगांचा विटाळ धरला होता तो कधी सोडला का? सोडला बाई.
नाही.
नाही, अगदी तसंच. आपण फक्त तेवढं पद इक्बालचं घ्यायचं. त्यासाठी मुसलमान राष्ट्रीय आहेत असं मानलं पाहिजे असं नाही.
अरे वा वा वा, काय डोसकं आहे गुरुजी.
मग आम्ही उगाच संस्कार करीत असतो वय.
मानलं.
बरं साहेब, गीत कसं बसवलं पोरांनी?
छान छान, अप्रतिम.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, हिंदी है हम, वतन है हिंदोसिता हमारा, हमारा सारे जहां से अच्छा.
वा वा वा, कुणी बसवलंय की?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ, तू बसवलंस का? छान छान.
समूह गीताचे प्रथम पारितोषिक वर्ग 7वा ड या संघास मिळाले आहे. या संघाचा कप्तान सिद्धार्थ वाघमारे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस घेईल. आणि आता पाठांतराचे सर्वोत्कृष्ट बक्षीस ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी, वर्ग 5वा क.
गुरुजी, नशिबानं पाय घालून पाडलं मला.
नाही गुरुजी, तोच पडला, तो माझं नाव घेतोय.
मी दाखवतो तुला.
धमकी देतोय गुरुजी.
ए ज्ञानेश्वर.
कंटाळा. या या घ्या. काय काय पाठांतर केलंय माऊली?
म्हणून नको.
अगदी थोडीशी चुणूक हा.
भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझा.
पुरे पुरे पुरे, छान पाठांतर केली या प्रतिज्ञा.
यानंतर बुडता बुडता वाचवले. त्याच्या मित्रांनी तयार केलेला हा शुभ फलक प्रमुख पाहुणे त्याला प्रदान करतील.
अरे वा वा वा, मित्र हो, तुम्ही अतिशय प्रेमाने तयार केलेला हा शुभ फलक होता जमील म्हणून वाचला. आणि मास्तर, ही अक्कल कुणाची?
त्या पोराचीच, त्याला सुचलं आणि त्यानंच वाचवलं अनिलला.
मी ते नाही विचारलं.
मग?
अहो हे होता जमीन म्हणून वाचला आणि असं लिहिण्याची अक्कल कुणाची?
ते वय, ते मला सुचलं.
होता जीवा म्हणून वाचला शिवा, असं अगदी चालेल हो.
अगदी त्यावरूनच सुचलं मला ते.
अहो वाचवलं असेल त्या पोरानं.
असेल नाही हो, अगदी वाचवलंच. आम्ही आमच्या या डोळ्यांनी पाहिलं ना.
ठीक आहे, मी म्हणतो वाचवलं, पण तुम्हाला काही रस? आता या मुसलमान पोराला केवढं थोर करून ठेवलं तुम्ही. उगीच्या उगी ह्यात तुमच्या.
यात काय थोर केलं? आता असं म्हणतात, होता जीवा म्हणून वाचला शिवा. आता शिवा झाला सम्राट, गो ब्राह्मण प्रतिपालक शिवाजी महाराज. पर जीवा त्याचं काय झालं? काय मिळालं त्याला? सरदार की देशमुखी? ह्यातलं काहीच नाही ना. अगदी तसंच आपण फक्त तेवढा हा फलक द्यायचा.
अरे वा वा वा, काय आयडिया आहे गुरुजी. मित्र, जीवा शिवाची मैत्री जशी अमर झाली तशीच ही सलीम जलील जोडी अमर राहू.
आणि आता खेळ स्पर्धेतील सर्व बक्षिसे मिळवणारा विद्यार्थी शिवाजी शिंदे, वर्ग 7वा अ.
वा वा वा, मग त्या माऊलीच्या पायात पाय तूच घातला होतास ना?
नाही गुरुजी, त्यानंच माझ्या पायावर पाय दिला होता.
छान छान. पुढं कोण व्हायचंय ठरवलं?
मुख्यमंत्री, निदान मंत्री तर नक्कीच होणार.
होशील होशील, मुख्यमंत्री होशील. मंत्र्यांचे पाय त्यांच्या बालपणीच व्यासपीठावर दिसतात.
माझे बाबा म्हणतात कोणत्याही खात्याचं मंत्री व्हायचं असेल तर नाव आधी शिवाजी पाहिजे. आणि म्हणतात कुस्ती, धावण्याची शर्यत, अडथळा रेस यात बक्षिसं मिळवता आली पाहिजे.
अरे वा, तू तर 100% क्वालिफाईड आहेस की. गुड.
आणि आता आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीमान चक्रवर्ती अलाने फलाने साहेब आपल्या समोर मार्गदर्शनपर भाषण करतील.
मित्र, आज शेकडो शिपाई मारले गेले. आता तुम्हीच आपल्या देशाचे आधार आहात, तुम्हीच या भारताचे सूत्रधार आहात. आपल्या देशाची मान उंचावेल अशी कर्तव्यता तुम्हीच दाखवा.
चुप रे साहेब, तुम्हाला नाही, तुमचं चालू दे साहेब, चालू दे.
आपला देश स्वातंत्र्य व्हावा म्हणून फार मोठमोठ्या पुढाऱ्यांनी आपले प्राण अर्पण केले. शहीद भगतसिंग, लाला लाजपतराय, राष्ट्रपिता महात्मा गांधी.
हे किती बोर करतात रे हे. अल्लाने की फलाने.
साधी गोष्ट नाही सांगताय त्यांना.
एखादा जोक तरी सांगायचा.
हट रे, त्यांना कुठे जोक सांगताय तो रे?
हे मी एक सांगू का जोक?
काय?
मी सांगू?
हट, तुला हसता येणारा जोक नाही सांगतायत.
हे मी गुपित सांगू का?
हे मला सांग ना.
काय सांगितले रे?
नको रे नको सांगू त्याला.
का का नको मी सांगणार त्याला?
सांगणार आहे आणि
हा म्हणत होता की तू बैलाचं मटण खातोस म्हणे.
असं माझी आई म्हणते.
आणि तू दुःखाच्या खातोस असे माझे अप्पा सांगतात.
जाऊ द्या रे, आपले आई बाबा त्यांना काय हवं नाही तेच खरं म्हणून सांगतात.
मला नाही तसं वाटत.
माझे बाबा एकदा म्हणाले पूजा कर. मी म्हणालो बाबा पूजा का करायची? तसं त्यांनी खाटकन मुस्कट खाल्ली. म्हणाले गाढवा, असे प्रश्न विचारू नये. मी अमुक कर असं म्हटलं की तमुक करावं, तरच आज्ञाधारक मुलगा म्हणतात. आणि मग एकदा काय झालं माहितीये?
काय झालं?
बाबा बाबा रात्री उशिरा एकटेच टीव्ही पाहत बसले, म्हणून मीही बसलो. मी म्हंटल बाबा तुम्ही सिनेमा पाहताय, मग मीही पाहिन. तसं रागावले, म्हणाले.
गाढवा, मी शेंग खाईन तर तू खाशील? मी म्हणालो हो. तसं त्यांनी पुन्हा खाडकून मुस्कट थांबली. हसता काय? आपण आपल्या आईबाबांचं सांगणं खरं मानायचंच नाही.
असं कसं होईल? हा बैलाचं मटण खातो, खोटं आहे का?
आणि तू डुक्कराच्या खातोस ते.
अरे असं भांडू नका. ते पहा, आपले आलाने की फलाने कसं फाड फाड बोलतायत.
या देशात आद्य शंकराचार्यांनी सर्व हिंदूंना एक केले. त्याच हिंदूंच्या एकतेचं स्वप्न राष्ट्रपिता महात्मा गांधींची अशी ही महान परंपरा आहे. ही परंपरा जतन करण्याची जबाबदारी आता तुमच्यावरच आहे. म्हणा माझ्यासोबत, भारत माझा महान आहे, भारत माझा महान आहे, भारत माझा महान आहे. भारत.
म्हणून धर्म बुडवला तर ते पाप आमच्या नमुद्रावर येऊ देऊ नका.
ते काय नाही, उद्यापासून हिंदू भंगी आमच्या वस्तीत येता कामा नये.
शांत व्हा, शांत. आपला सर्वांचाच इतका आग्रह असेल तर ही नगर परिषद तुमचे सगळे ठराव मुसलमान भंगी नेमावेत असाही ठराव पास करते. नगराध्यक्षांचा नगराध्यक्षांचा.
विजय असो, विजय असो.
मनसुख 7 दिवसांपूर्वीच मेला सरकार. फक्त मनसुखच नाही, गावातले सगळे भंगी मेले. आता आपल्या गावात एकही हिंदू भंगी शिल्लक नाही. आता आपला धर्म नाही बुडणार सरकार.
माझा नाईलाज होता मनसुख.
अनवर, अनवर कहो सरकार. मनसुख मर गया ना, त्याची सावली आता तुमच्या अंगणात पडेल. परवरदिगार मेरे मालिक, मुझे माफ करना, मैं गुमराह हुआ था. मुझे माफ करना या खुदा, मेरे पुरखों को भी माफ करना. सदियों बीते भटक गए थे, उनको भी माफ करना. हमें सही रास्ता बतलाना.
मनसुख, तू माझा ऐक. तू नबुद्रीची गल्ली सोडून दुसऱ्या कोणत्याही गल्लीत जा, पण असा धर्म सोडून जाऊ नकोस. मनसुख.
मत कहो मनसुख मुझे, हा मत कहो. मी अनवर आहे, अनवर खान पठाण. आणि हा नबुद्रींच्याच गल्लीत जाईल मी. त्यांच्याच अंगणात सूर्य असा कासरा बरोबर आल्यावर ही लांबच लांब सावली पडेल माझी त्यांच्या अंगणात. पण आता त्यांचा धर्म नाही बुडणार, त्यांना विटाळ नाही होणार.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में
खामोश! मजहब क्यों सिखाता है आपस में भेद रखना? अरे है कौन हमारा, कैसा वतन है प्यारा, सारे जहां से अच्छा ये कैसा हिंदुस्तान हमारा. हम बुलबुले कहाँ के, कहाँ गुलिस्तान हमारा.
तर काहींना गाव कुसा बाहेर फेकलं.
आपल्या देशातील सर्व महान परंपरा जतन करण्याची जबाबदारी आता तुमच्यावरच आहे.
दुसऱ्या देशात ना कधी भंगी होता ना आज आहे, पण आजही आम्ही भंगी ठेवू इच्छितो. आमचा असा विश्वास आहे की आम्हीच जगात सर्वात स्वच्छ आहोत. जितका आमचा अहंकार महान तितकाच आमचा अंधपातही महान.
म्हणा माझ्यासोबत, भारत माझा महान आहे.
थांबा माझ्या मित्रांनो, हे असे खोटे भ्रम उराशी बाळगू नका. आपली बुद्धी अशी गहाण ठेवू नका.
म्हणा, भारत माझा महान आहे.
म्हणा, माझी बुद्धी गहाण आहे.
मित्र, तुम्हाला निर्णय घ्यावाच लागेल, एक निवड करावीच लागणार आहे. म्हणा, भारत माझा महान आहे.
म्हणा, बुद्धी माझी गहाण आहे.
भारत माझा, भारत माझा भारत माझा भारत माझा भारत माझा भारत.
बुद्धी माझी महान आहे. महान आहे. महान आहे. महान आहे.
वह बुत परस्ती आहे. आपण मूर्तीपूजा करत नाही, हिंदूच मूर्तीपूजा करतात.
मग मग आपल्यात मूर्तीपूजा का करीत नाहीत अब्बाजान?
क्योंकि हम मुसलमान हैं.
हम मुसलमान क्यों है अब्बाजान?
हो, आता जास्त बकबक करायची नाही. तुम्हारे अब्बाजान मुसलमान है इसलिए तुम मुसलमान हो, और उस अनिल का बाप हिंदू है इसलिए वह हिंदू है.
पण अब्बाजान, तो अनिल तर म्हणतो तुमच्या बापाच्या बाप, तुमच्या बापाच्या बापाच्या बाप मुळात हिंदू होता. तुम्ही काय खरे मुसलमान नाही, तुम्ही हिंदू आहात.
आणि तू गप्पपणे ऐकून घेतलंस, त्याच्या कानाखाली आवाज का नाही काढला?
पण खरंच अब्बाजान, ज्यावेळी इस्लाम आपल्या देशात आलंच नव्हता त्यावेळी आपण हिंदू होतो का?
बंद करो, बंद करो हे शहरू करना.
पण अब्बाजान, तो अनिल तर म्हणतो तुम्ही मुळात हिंदू होता, तर पुन्हा हिंदू का नाही होत?
ऐसा का उसने? जा ला विचार त्याला, पुन्हा हिंदू झालास तर तुला कोणती जात देणार आहेत ती? मंदिराचा पुजारी म्हणून बसू देणार आहेत का तुला? का सोहळं नेसून धर्मविधी करू देणार आहेत? की त्यांच्या वस्तीत घर देणार आहेत आणि सोयरा संबंध जुळू देणार आहेत का? अरे यापैकी काहीच म्हणून करणार नाही, समजलं? ते बैलाचं गोळीत खातो म्हणून तुला चिडवणार आहे, तुला हिंदू करून घेणार आहेत का? बस बस, खबरदार यापुढे वंदे मातरम म्हणशील तर. मी म्हणतोय म्हणून वंदे मातरम बंद, बंद म्हणजे बंद.
पण अब्बाजान,
पण तूच तर म्हटलं होता आपल्या मिरवणुकीत जमेल नक्की सामील होईल. कुठे झाला?
मला काय माहित, येतो म्हणून म्हणालो.
असं झोपडे वागवाई, तुझं जीव का एकदा वाचवला, कायमचा मिन्ना झालास.
यात मिंदेपणा कशाचा?
तुझा मित्र आहे तो, मग आण ना त्याला हात धरून.
पण मी म्हणतो नसेल आला तर बिघडलं कुठे?
गप रे तू.
वंदे मातरम म्हटलं तरच देशभक्त ठरतो असं कोण म्हटलं?
नाही नाही, या अल्लाह म्हटलं तर देशभक्त ठरतो ना.
तू आता जे काही बोलला त्याचा अर्थ तरी कळतो का?
अरे पाठांतरा, आता काय तुझ्याकडनं अर्थ समजून घेऊ मी?
पाठांतर नसेल तर बेटा हे लागतो घटना काही का?
मला घोटा म्हणतोय साल्या?
ए सोड.
ए सोड. अरे असं आपापसात लढत बसता का मिरवणूक पुढे नेता?
तुझा तो जमीन आल्याशिवाय मिरवणूक पुढे निघणार नाही.
ठीक आहे, जाते जमीनच्या तुम्ही न्या मिरवणूक पुढं.
जा.
अरे तो सिद्धार्थ ना रे? हो ना, त्याला बोलवा ना मोर्चात.
तो काय तो रिझर्वेशन वाला, यांना फुकटाच्या आयते मला पाहिजे.
ए शिव्या, तू सारखा वर्दळीवर का येतोस रे?
असं जा की मग तू पाय घड्या टाकून बोलव की त्याला.
धडपणात बोला ना त्याला. ठीक आहे. सिद्धार्थ, अरे मिरवणुकीत चल.
कोणत्या
अरे असं काय विचारतोयस? वंदे मातरम वंदे मातरम, मिरवणूक निघाली ना.
म्हणजे काय?
अरे वंदे मातरम म्हटल्यामुळे म्हणे धार्मिक भावना दुखावतात. किती गैरसमज पसरवतात हे मुला मौलवी.
मुलांचं जाऊ दे रे, तू सांग ना वंदे मातरम म्हणजे काय ते. आईला वंदन होय ना? कोणत्या कोणत्या आईला? आधी आपल्या आया बहिणींना ओळखायला शिका, मग वंदे मातरम म्हणा.
दुखावलास का?
तो शिव्याच मोर्चा आहे ना तुमच्या त्या मोर्चाचा? अरे जा विचार त्याला, त्याच्या भावानं काय केलं ते अगदी 15 ऑगस्टच्या दिवशी विचार.
मग तू येणार नाहीस मोर्चाला?
बघतात काय, बघतात काय?
सामील व्हा.
भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम.
जय.
साथ हमें जो देता.